ब्रह्मांडाचा नियम खरंच काम करतो का, असा जर कुणाला प्रश्न पडला असेल तर त्याचं उत्तर होय आहे. तर ब्रह्मांड तुमचं काम कधी करेल याला मर्यादा नाही, पण तुमची इच्छा पूर्ण होते एवढं मात्र नक्की. 27-28 वर्षापूर्वी मुंबईला असताना शिवडीमध्ये आचार्य दोंदे रोडवरती एक सोसायटी आहे, शिवतीर्थ सोसायटी. परेल विलेजवरनं जर आपण पुढे गेलो शिवडीच्या दिशेने तर दोन डोंगराच्या मधून रस्ता आहे. तर डाव्या हाताला गुडलक बेकरी, तर गुडलक बेकरीच्या आधीच ही शिवतीर्थ सोसायटी आहे. पूर्वी तिथं चाळी होत्या, आता तिथं बिल्डरने तो पत्रा लावलेला आहे 2025 साली आणि तिथे आता डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. ही डेव्हलपमेंट व्हावी यासाठी 1997-98 साली तिथे मी स्वतः नवरात्र उत्सव सुरू केला. त्यावेळी माझ्यासोबत 5-6 लोक होते, जे मित्रच होते, सहकारी होते. या ठिकाणी जी चाळी आहेत त्या चाळीच्या ठिकाणी भव्य इमारत व्हावी असं स्वप्न तेव्हा आम्ही पाहिलं. त्याच्या आधीही काही लोकांनी आमच्या इथल्या पाहिले, ते कमिटी होत्या, त्या लोकांनी सुद्धा खूप प्रयत्न केले. पण 98-97 साली आम्ही ते कमिटीमध्ये असल्यामुळे आम्ही एक निर्णय घेतला की इथे या कामासाठी एक नवरात्र उत्सव सुरू करा आणि या खास कामासाठी आम्ही तो उत्सव सुरू केला. तिथे आधी गणपती मंडळ उत्सव होतं. झालं काय की ब्रह्मांडाच्या कृपेने ती आम्हाला कल्पना सुचली मला आणि मी ती कल्पना अस्तित्वात आणली. त्यावेळी प्रचंड विरोध झाला, लोकांनी भरपूर विरोध केला. लोक म्हणजे किती 100 लोक असतील आमच्या विरुद्ध आणि आम्ही 5-6 लोकच, म्हणजे 5च लोक होतो धरा, 100 विरुद्ध 5 हे जुनं समीकरण आहे. आणि त्यामध्ये अनेक लोकांनी विरोध केला, कडवा विरोध केला, कट्टर विरोध केला, पण आम्ही ते काम करत राहिलो आणि आज त्याला 25-26 वर्ष उलटली आहे. आज 2025 साली तिथं इमारतीचं काम सुरू झालेलं आहे, म्हणजे हे मॅनिफेस्टेशन झालेलं आहे. त्यावेळी 2000 सालाच्या आधी मला नोकरी मिळू दे, माझं बेकारी निर्मूलन होऊ दे, बेरोजगारी जाऊ दे म्हणून एक मागणं मागितलं ब्रह्मांडाकडे किंवा नवरात्र उत्सवामध्ये देवीकडे मागितलं. आणि 2000 साली मी नोकरीला लागलो, सरकारी नोकरीमध्ये.
सरकारी नोकरी मला कोकणामध्ये दापोली येथे मिळाली. आता मी मुंबईत वाढलेला असल्यामुळे, माझा जन्म गावाकडचा, मग मुंबईत वाढलो, त्यामुळे गावाकडे जायचं म्हणजे एक अशी अनामिक भीती वाटते. जंगल आहे, श्वापदं असतात, सरपटणारे असतात प्राणी वगैरे, काळोख असतो, लाईट नसते, दळणवळणाचं साहित्य म्हणजे साधनं नाही आहेत ट्रॅव्हलिंगची वगैरे. पण आता इलाज नव्हता, कारण माझं वयसुद्धा वाढलं होतं, 40च्या पुढे गेलो होतो. त्यामध्ये आधी मी एका ठिकाणी सरकारी ठिकाणी काम केल्यामुळे त्या कामातून आम्हाला आंदोलन झाली, मोर्चा गेले, त्यामुळे आम्हाला सरकारने वयामध्ये सवलत दिली होती. आणि आम्ही ज्यावेळी नोकरीला लागलो होतो टेम्पररी म्हणून, ते वय आमचं ग्राह्य धरून त्याच्यामध्ये अधिकही 5 वर्ष आम्हाला 5-6 वर्ष सवलत मिळाली. त्यामुळे मी नोकरीला लागलो आणि ती नोकरी कोकणामध्ये होती, दापोलीमध्ये. दापोलीच्या बाजूला खेड तालुका आहे, तिथे माझं गाव आहे. आणि नोकरी केली मी तिकडे 5-6 वर्ष केली. तर तिथे मी जेव्हा जेव्हा गेलो नोकरी करायला, तेव्हा मला जिथं पोस्टिंग मिळाली त्या गावामध्ये भवानी मातेचं मंदिर होतं. म्हणजे नवरात्र उत्सव आम्ही शिवडीला सुरू केला आणि तिकडे गेलो तर तिथे पण भवानी देवीचं मंदिर होतं. त्यानंतर 1 वर्षाने मला ट्रेनिंग मिळालं कोल्हापूरला, तर तिकडे महालक्ष्मी मातेचं मंदिर होतं. म्हणजे हा निव्वळ योगायोग नाही आहे, हा एक म्हणजे काय बोलतो आपण त्याला, ब्रह्मांडाचा संकेतच आहे. तुम्हाला ब्रह्मांड दृष्टांत देतं, तुमचं ब्रह्मांड काम करतं. आणि 2000 साली जगामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन सिद्धांत प्रसिद्ध झाला, ब्रह्मांडाचा कायदा प्रसिद्ध झाला आणि 2000 सालीच मला नोकरी मिळाली. हा पण योगायोग म्हणता येणार नाही, कारण तुम्ही मनामध्ये ज्या गोष्टी आणता, मनामध्ये इच्छा निर्माण करता, प्रार्थना करता, ते ब्रह्मांड तुमचं ऐकतं. <clears throat> त्यावेळी ब्रह्मांडाकडे प्रार्थना करायची पद्धत माझी वेगळी असेल, कृती वेगळी असेल, परंतु ब्रह्मांडाने ते ऐकलं. नोकरीमुळे मला खूपच फायदा झाला. सरकारी नोकरी असल्यामुळे बराबर पगार वाढत गेला. नंतर माझी बदली होऊन मी आलो इकडे मुंबईकडे, ठाण्यामध्ये आलो. ठाण्यामध्ये सुद्धा देवीचं मंदिर आहे, घंटाळी मंदिर नौपाडा ठिकाणी.
हे तीन मला चांगले दृष्टांत मिळाले, चांगले संकेत मिळाले. त्यामुळे ब्रह्मांडावरचा जो विश्वास आहे तो माझा वाढत गेला आणि साहजिकच मी अनेक गोष्टी ब्रह्मांडाकडे मागून मॅनिफेस्ट केल्या. मगाशी सांगितलं की 40 वर्ष मी नोकरी लागलो, तर 40 वर्षी नाही, 35 वर्षी नोकरी लागलो मी. तर 40 वर्षी माझं लग्न झालं. उशिरा झालं लग्न, कारण नोकरी नव्हती मला. त्यामुळे लग्नामध्ये माझं वय वाढत राहिलं. जेव्हा नोकरी मिळाली तेव्हा आधी न माझ्याकडे ढुंकून पाहणाऱ्या मुली माझ्याकडे पाहायला लागल्या आणि माझं लग्नसुद्धा झालं. मग आम्ही गावाला घर बांधलं दुसऱ्याच वर्षी. चांगलं घर बांधलं. पूर्वी आमचं घर नव्हतं, मातीचं होतं. बाबा जे आमचे होते ते एका चुलत भावाच्या घराच्या शेजारी अशी एक छप्पर काढून ते तिथं राहायचे. आई मुंबईला होती, वडील गावाला होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये, गरिबीमध्ये आम्ही वाढलो. मुंबईमध्ये चाळीमध्ये वाढलो. गावाला तर घरच नव्हतं आमचं, पडलं होतं. आणि मग आम्ही चांगलं घर बांधलं. म्हणजे चिऱ्याच्या दगडाचं बोलतो ना, जांभा दगडाचं असं स्लॅबचं घर बांधलं. आणि आता मी रिटायर झालो, पेन्शन मिळाली. आणि रिटायर झाल्यावरती 1+1चं आम्ही घर वाढवलं. म्हणजे एवढी प्रगती झाली ब्रह्मांडाच्या कृपेने, ब्रह्मांडाच्या आशीर्वादाने, ब्रह्मांडाच्या प्रार्थनेमुळे. तर ब्रह्मांड तुमची इच्छा पूर्ण करतो आणि ब्रह्मांडाचा नियम अस्तित्वात आहे, हेच मला इथून सांगायचं आहे. कारण अनेक लोक म्हणतात नाही नाही, ब्रह्मांड ऐकत नाही तुमचं, ब्रह्मांड तुम्हाला काही मदत करत नाही. तर ब्रह्मांड मदत करतो, ब्रह्मांड मदत करतो. फक्त तुमचा विश्वास पाहिजे, तुमचा स्वतःवर विश्वास पाहिजे, ब्रह्मांडावर विश्वास पाहिजे. अनेक गोष्टी तुमच्याकडे मॅनिफेस्ट होत आहेत. मॅनिफेस्टेशन तुम्हाला करता आलं पाहिजे, मॅनिफेस्टेशन करावं लागतं. जसं आपण अफर्मेशन करतो, ग्रॅटिट्यूड करतो, म्हणजे कृतज्ञता व्यक्त करतो, पुष्टीकरण व्यक्त करतो, तसं तुम्हाला मॅनिफेस्टेशनसुद्धा करता आलं पाहिजे. ते होतं, विश्वास हवा. आता सगळ्याच गोष्टी का तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत किंवा सगळ्याच गोष्टी तुमच्या मॅनिफेस्ट होत नाही, परंतु त्यातल्या मुख्य गोष्टी जी ज्याची तुम्हाला गरज आहे त्या होतातच. विश्वास पाहिजे. खूप पैसा मिळाला मला नोकरीच्या शेवटी रिटायर होताना. आणि हे का मिळतं तर तुमची ब्रह्मांडावरती श्रद्धा असते, अंधश्रद्धा नाही, श्रद्धा असते. मला इथे एकच सांगायचं आहे की शिवडीला आचार्य दोंदे रोडवर गुडलक बेकरीच्या आधी शिवतीर्थ सोसायटीच्या ठिकाणी नवरात्र उत्सव जो साजरा आम्ही केला त्याचा मला खूप फायदा झाला. म्हणजे प्रत्यक्ष देवीने माझं म्हणणं ऐकलं आणि मला लगेच 2000 साली नोकरीसुद्धा मिळाली. मग त्यामध्ये ब्रह्मांडाने सुद्धा मला मदत केली. आता 2025 सुरू आहे, 26-27 वर्ष झाली त्या गोष्टीला. 2028 साली तिथल्या लोकांना घर मिळणार आहे, ताबा मिळणार आहे. सध्या आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, कारण ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहावं लागतं तिथं बांधकाम सुरू असताना. हा निव्वळ योगायोग नाही, तुमचं ब्रह्मांड ऐकतं. मग तुम्ही कुणाकडेही प्रार्थना करा, ब्रह्मांडाकडे करा, देवताकडे करा, देवीकडे करा, देवतेकडे करा, ईश्वराकडे करा. श्रद्धा महत्त्वाची आहे. ब्रह्मांड तुम्हाला देतच देतं. आणि हे करताना तुम्ही सकाळी म्हणजे रात्री 3 वाजता उठून जर सकाळी 6 वाजेपर्यंत एखादी प्रार्थना बोललात 8 वेळा तर फायदा होतो. आणि सकाळी 6 ते 9 हा ब्रह्मांड प्रहर आहे आणि रात्री 3 ते 6 हा ब्रह्मांड मुहूर्त आहे. तर ब्रह्मांड मुहूर्त आणि ब्रह्मांड प्रहर या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही सकाळी 6 ते 9 या दरम्यान कृती करायला पाहिजे. खूप लोक उशिरा उठतात, तुम्ही हे करून झोपू शकता, असं काय नाही.